नमस्कार मित्रांनो, तर पहिले एका व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ टाकलेला की सुबाबळचा मी कसं चारा नियोजन आहे, त्याचसोबत गिनेगोल किंवा दुधी गव्हाचं, आणि त्याला यूट्यूबने जरा रिस्पॉन्स दिलेला आहे आणि बरेच बांधव तो व्हिडिओ बघत आहेत आणि त्याला रिस्पॉन्स देत आहेत. तर त्या व्हिडिओवर काही थोड्याशा कमेंट पण आले होते की एक जण आहे ते विचारत होते की त्यांनी सुबाबळ लावले आणि सारखा त्या सुबाबळीवरती मावा पडत आहे, म्हणजे ते पांढऱ्या कलरचं चिकट चिकट होणारं जे एक रोग टाईपचं आहे, ज्याला शेळ्या वगैरे अजिबात खात नाहीत आणि त्याचं झाडाची वाढ वगैरे पण होत नाही. तर मित्र, आम्ही त्यासाठी ज्यावेळेस आम्हाला असं दिसतं की ते मावा वगैरे पडणार आहे किंवा जर तसं वाटलं तर मग आम्ही काय करतो की एक फवारणी मिळते, जर तुम्ही सहजपणे दुकानात जरी गेला तरी तुम्हाला ते मिळून जाईल. तर ती एक रासायनिक फवारणी करून घ्यायची. तर आमचंच इकडं साईडला डाळिंबाचं बाग वगैरे आहे आणि ते बाग पकडले तर आमच्याकडे ऑलरेडी फवारण्याची सर्व साधनसामग्री आहे, जसं की STP आहे, औषधं आहेत वेगवेगळी, आणि त्यामुळे इझिली ते होऊन जातं. किंवा जर स्पेसिफिकली हेच नसेल तर आम्ही दुकानातून ते औषध आणतो आणि STP वगैरे चालू करतो आणि त्याच्यातून मग इझिलीच प्रेशरने ते सर्व काही फवारणी करून धुता येतं मीन्स, आणि तो झाडावरचा मावा लगेच नाहीसा होऊन जातो. आता हे जर झाड बघितलं तर ह्याला थोडंसं काय काय पानं वगैरे हे गेलेले दिसायलेत. तर असं बारीक गोष्टीने लक्ष ठेवावं लागतं किंवा तुम्ही मग त्या झाडाला मावा एकदम खूप जास्त होऊन देईपर्यंतच I think तुम्ही त्याच्यावर काय फवारणी वगैरे करत नाही. तर मित्र, हे जर झाड आहे जस्ट छाटलेलं आहे, म्हणजे ह्याला काल का परवा छाटलेलं आहे, कारण ह्याची जर छाटणी बघितली तर आणखी ताजीच आहे. तोपर्यंत त्याला बघा ह्या स्टंपमधून आणखी वाढ फुटलेली आहे. तर ह्या सुबाबळीची जी आहे ना वाढ ही खूप खतरनाक होते, एकदम फास्ट होते. म्हणजे काल परवा झाले तर इकडे अशा वेगवेगळ्या ठिकाणी ह्याला फूट फुटलेले आहे, ह्याचे एवढे फांद्या झालेले आहेत. आणि इकडच्या जे आहेत फटे ते आम्ही कट करतो, म्हणजे एवढ्या साईजचे फटे होतात साधारणतः, एवढी हाईट वाढलेली आहे त्याचे इकडच्या पण असे. तर एक 5-7 झाडं घेतली ना तर एक पूर्णपणे आमचा गाडा भरून जातो, त्यामुळे त्याचं काही टेन्शन राहत नाही. इकडचा सर्व भाग हा सुबाबळसाठी छाटणी करायची आहे. आणि तिकडचा जो पार्ट दिसतो मित्रांनो तुम्हाला, त्याला एक 5-6 दिवस किंवा आठवडा झाला आहे, तोपर्यंत त्या भागाने एवढी छाटणीची वाढ झालेली आहे. तर हे चारा म्हणून बघायला एक सगळ्यात भारी उत्पन्न आहे. आणि हे जर रान बघितलं ना तर ह्याच्यात आमचे सगळे दगडच हे होते, खडकाळ रान होतं एकदम, ह्याच्यातून काय उत्पन्न येत नव्हतं. ह्याच्या अगोदर आमची इथे बोरीची बाग होती, पण ते काढून परत ठरवलं की सुबाबळच लावावी. म्हणजे अगोदर आम्ही ज्वारी वगैरे ते घेतलेलं, मग त्याच्यातून काय येत नव्हतं. तर हे बघा सुबाबळ किती फुटलेली आहे. आणि ह्याचं ना जवळपास एका महिन्यात किंवा 3 आठवड्यात, म्हणजे एका महिन्यातच ह्याचे खूप जोरदार फटे येतात काढायला.
तर तुम्ही करून बघा, तुमच्या तालीवरती जर झाड असतील ना तरी तुम्ही त्याला व्यवस्थित असं छाटा, एकदम असं बुडापासून ते नाही न छाटताना त्याला खालून म्हणजे एक व्यवस्थित पर्टिक्युलर हाईटला घेऊन छाटा, त्यावेळेस तुम्हाला काय इश्यू येणार नाही. तर हे झाड आता हे खालून 2 फुटलेलं आहे. हे झाड म्हणजे ह्यांचे खालचे बुंदे लहान झालेत, परंतु वर कट करून करून ह्यांची साईज खूप वाढली आहे. आणि असंच नियोजन असलं पाहिजे परफेक्टली. ह्या फांदा, ह्याचा हा पाला शेळ्या एकदम ह्याने खात्यात. आणि हे कट करताना पण तुम्हाला हे अशा रीतीने कट करायचं आहे बघा, कात्रीनं थोडेसं वर साईज ठेवून, खुंटे ठेवून, कारण पाठीमागे त्याला एक वाढ सुरू असते. शिवाय ह्याच्यामध्ये जे काय गवत आहे ते पण तुम्ही शेळ्यांसाठी वापरू शकता, परंतु हे शक्यतो क्लीन ठेवा. आणि आम्ही ह्याला ड्रीप केलेले आहे स्पेशली, तर क्लीन ठेवा, नाही तर ह्याच्यामध्ये कधी कधी साप वगैरे पण फिरतात. तर आम्हाला एक दोनदा साप दिसलेले आहे. इकडेच घोणस आहे, अजगर आहे आणि तिकडेच आमच्या तिकडे खूप मोठा साप आहे. पण तो आपण त्याला नाही काय केलं तर काय रिस्क नाही, परंतु आणि शेतामध्ये ते जाताना शूज वगैरे घालून जायचा, कारण अजाणतेपणी जर त्याला धक्का वगैरे लागला आणि तो चावला तर खूप मोठी रिस्क राहू शकते. हे आहे तालीवरचं झाड वगैरे आणि इकडंच आहे डाळिंब. सध्या आम्ही डाळिंबीतल्या पण शेताचा शेळीपालनसाठी यूज करायचो, परंतु आता सारखी त्याची फवारणी सुरू आहे. डाळिंबाची बाग वगैरे आम्ही धरली, त्यामुळे आता त्याच्यामध्ये गवत वगैरे येऊन देत नाही. पण ज्यावेळी डाळिंबचा माल वगैरे काढून जातो पावसाळ्यात, त्याच्यामध्ये खूप गवत येतं, तर इथल्याच गवताचा आम्हाला एक ह्याच्यासाठी शेळ्यांसाठी गाडा म्हणून वापर होतो. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद द्या, शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, तुमचे क्वेश्चन्स विचारा, कमेंट विचारा, कारण मला चॅनल जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. जे काय आम्ही करतो आहे ते जास्त लोकांपर्यंत येऊन द्यायचं आहे. आता शिक आपल्या चॅनलचे फक्त 2200 का 300 सबस्क्रायबर झाले, तर आपला टार्गेट खूप मोठा आहे, कारण बाकीच्यांचे चॅनल पण खूप मोठे झालेत. तर आपण ही एक मोठी कम्युनिटी होऊयात आणि जास्तीत जास्त कंटेंट वगैरे शेअर करूयात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ 5 मिनटात झाला आहे, मी डिलीट बंद करतो. Thank you, bye bye.